नमस्कार मित्रांनो, जय बाबानी, जय शिवराय, जय शनिदेव. तर पाहू शकता रात्रीचा आपला मुक्काम इथे होता. हे पाहू शकता हे शनिदेव मंदिर आहे आणि त्याच्या समोरच इकडे हे मंदिर आहे. पाहू शकता आपला हे आपल्या बॅगी आणि असं आहे हे आश्रम. हे पाहू शकता. इथे नंदी आहेत, इथले पुजारी. पाहू शकता इथून आत मित्रांनो आत महादेवाचं मंदिर आहे. चला इकडून दाखवतो. आणि ही आपली सायकल आहे इथं. चला तर हे बाबा होते, रात्री आपण यांच्याकडे जेवण केलं. बाबांनी भाजी आणली, आपण शिर्डीवरून प्रसाद आणला होता. भाजी खराब झाली होती रात्री, तर आपण ती बाबांनी आपल्याला भाजी आणली दुसरी, आपण आणि आम्ही सोबत जेवण केलं. चला तर रात्रीचा असा मुक्काम होता आणि आता आपण शनिदेव महाराजच्या दर्शनाला जाऊया. ते समोरच मंदिर आहे. चला तर मित्रांनो इथून थोड्याच अंतरावर मंदिर आहे. हे पाहू शकता, हे पार्किंग आहे. चला तर मित्रांनो हे पाहू शकता हे शनिदेव मंदिर दोन नंबर गेटनी इकडून दोन नंबर गेट आहे. हे पाहू शकता दोन नंबर गेटनी प्रवेश करायचा. ही नदी आहे, हे पाहू शकता नदीला व्यवस्थित <clears throat> शिमटाणीचं बांधकाम केलेलं आहे. पाहू शकता आपण दोन नंबर गेटमधून प्रवेश केला आहे. समोर सेक्युरिटी असल्यामुळे आपण शूटिंग नाही घेऊ शकलो. इथून मंदिराकडे जायचं. हे पाहू शकता हा रस्ता मंदिराकडे जाण्याचा, दर्शनाकडे जाण्याचा, मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चला तर मित्रांनो हे आहे नवग्रह मंदिर. हे पाहू शकता मधलं मंदिर जे आहे ते खूप उंच आहे. आणि मित्रांनो हे याला नवग्रह का म्हणतात तर पाहू शकता ते एक कोपऱ्यातलं मधलं दोन आणि हे तीन. समोर आल्यानंतर पाहू शकता आपण हे चार, हे शेवटचं पाच आणि समोर गेल्यानंतर पाच. हे इकडे नदी आहे, हे पाहू शकता. मस्त खूप भारी शिमटाने बांधकाम केलेलं आहे नदीचं. आणि हे संपूर्ण नवग्रह मंदिराचं दर्शन आपण इथून घेऊ शकतो. हे पाहू शकता इथून पुढं आल्यानंतर प्रत्येक याला दिले चंद्र, मंगळ असं सर्व नवग्रहांना नऊ नावे दिलेली आहेत. सगळ्यात उंच मधातलं. आणि हे बघू शकता समोर डिस्प्ले, शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी एक मोठा डिस्प्ले लावलेला आहे. इथे लाईव्ह आपल्याला चालू असतं दिसणं. चला तर आणि चला, हा आहे मुख्य प्रवेशद्वार. इथून आत जायचं. हे डिस्प्ले आहे, सी सी टी व्ही, चोवीस तास इथं दर्शन घेऊ शकता. चला तर इथून समोर हा रस्ता मंदिराकडे जाण्याचा. चला आणि मित्रांनो आपण समोर आल्यानंतर हे बघू शकता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. हे संत तुकाराम महाराज, बरोबर आहे का मित्रांनो? संत तुकाराम महाराजच आहेत ना? चला तर आणि हा एक रथ आहे. हा रथ मित्रांनो पहिले त्या पलीकडचं एक सभागृह आहे मोठं रथ, कारण मी पहिला येत होतो, एक दोनदा आलो होतो तेव्हा मी तिकडं बघितलं होतं या रथाला. त्या सभागृहामधून आता हे समोर आणून ठेवलेलं आहे. पाहू शकता आम्ही जेव्हा एकदा दोनदा आलो होतो तेव्हा बघितलं होतं. आता हे समोर गेटवर ठेवलेलं आहे. इकडे हे पाहू शकता इथून एकदम भारी आपले छत्रपती दर्शन घेत आहेत. चला इकडे काही सुरक्षा रक्षक उभे होते. चला तर मित्रांनो पाहू शकता श्री शनिदेव, आपण दर्शन घेऊ शकता श्री शनिदेवांचं. पाहू शकता हा संपूर्ण परिसर. ओम शनिश्चराय नमः पाहू शकता. आणि मित्रांनो सर्व मंडळी तेल चढवताना पाहू शकता, तेलाचा अभिषेक. आणि इकडून थोडं समोर आल्यानंतर हे आहे दानपात्र, पाहू शकता किती मोठं असं दानपात्र बनवलेलं आहे. आणि इकडे हे पाहू शकता हा संपूर्ण परिसर श्री शनिदेव मंदिर. चला इकडून बाहेर जाण्याचा रस्ता आहे.
तिकडून इकडं आल्यानंतर इथून हा एक्झिट बाहेर जाण्याचा रस्ता. इकडून आल्यानंतर इकडून आपल्याला समोर हे काउंटर दिसतं, बर्फी प्रसाद. इथला बर्फीचा प्रसाद खूप भारी लागतो मित्रांनो. मी दोन चार वेळेस आलो होतो तेव्हा घेतला होता आणि आल्यानंतर मी घेतच अस घेत असतो. खूप भारी प्रसाद आहे, वीस रुपये पाकिट असतं. चला तर इथून समोर आल्यानंतर इथून हे पाहू शकता, हे हे छोटे छोटे हे बनवलेलं आहे मित्रांनो, ध्यान मंदिर आहे ते. चला इथून बाहेर आल्यानंतर इथून खाली उतरायचं आणि समोरच हे पाहू शकता तो हॉल, जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तो रथ तो रथ ह्या सभागृहामध्ये ठेवला होता. या सभागृहामध्ये असायचा पहिले. आम्ही जेव्हा आलो होतो ना, मी आज माझे काही मित्र आले होते. हे पाहू शकता सध्या तिथं तो रथ उभा आहे का, तिथे तो रथ उभा होता पूर्णपणे. आणि आता हे नवीन केलेलं आहे, पहिलं असं नव्हतं. हे वरतून मंडप वगैरे बांधलेला, आता बांधलेला आहे मित्रांनो हे. चला तर आपण आता इथून बाहेर जाऊया. चला तर आता इथून बाहेर जाण्याचा रस्ता आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण शनिशिंगणापूरमधून निघालेलो आहे. हे पाहू शकता इकडून आपण आलो आणि आता इकडं छत्रपती संभाजीनगर आणि इकडं अहिल्यानगर. हा आहे छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर मेन हायवे. तर पाहू शकता आपण आता <clears throat> या रस्त्याने बघूया आज कुठपर्यंत पोहोचतो. अहिल्यानगरच्या पुढं कुठपर्यंत जात होतं. चला, हा प्रवास चालू आहे. तर मित्रांनो आता मी घोडेगावमध्ये पोहोचलो आहे. रात्री आपण शनी शिंगणापूरमध्ये थांबलो होतो. शनी शिंगणापूरवरून आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान विचारांच्या वारीचा प्रवास हा घोडेगावमध्ये येऊन पोहोचला आहे. मी रस्त्यानं चाललो होतो, पाहू शकता माझी सायकल. तर हे दादा आहेत, यांना मी दिसलो, यांना सायकल दिसली आणि झालेला उपक्रम त्यांना वाटलं कोण चाललंय बा सायकलवर, त्यांनी बोलवलं आणि माझी विचारपूस केली आणि मला चहा चहा पा पिण्यासाठी आग्रह केला आणि आता आपण इथे चहा पिला. तर चला, काही दादा काही बोलू इच्छिता का?
सर्वांना जय शिवराय मानाचा.
चला, त्यांनी आपल्या वारीसाठी शुभेच्छा दिल्या, त्यांचे खूप खूप धन्यवाद. चला तर आपला प्रवास चालू आहे आता अहिल्यानगर मार्गे. आपण बघू आज कुठपर्यंत पोहोचतो. चला, नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो मी अहिल्यानगर रस्त्याने आहे, हे पाहू शकता इकडे अहिल्यानगर, अहिल्यानगरला चाललो होतो, म्हणजे अहिल्यानगर मार्गे आपण शिवनेरीला चाललो. तर पाहू शकता वाटत ह्या भाऊंनी आपल्याला बोलवलं आपली सायकल. तर समोर जाऊन थोडा पाठीमागे आलो आणि ते त्यांनी <clears throat> चहा पाणी चिवडा खाऊ घातला. त्यांनी ते म्हणले इतके लांब चालले तुम्ही शिवनेरीला, तर आमच्याकडून चहा पाणी घ्या थोडं. तर पाहू शकता हे ते दादा होते. तर दादा काय सांगसाल वारीबद्दल?
ते चालले होते वारीला, ते वारीला चालले होते सायकलवर. त्यांना बोलवून घेतलं, म्हणलं बाबा काय चहा पाणी करा बुवा. त्यांना चहा पाणी केलं म्हणजे ते कसं आहे, त्यांचा आशीर्वाद थोडा आपल्या पायाशी लागावा. आपला धंदा आहे, त्याच्यामध्ये त्यांची शुभेच्छा आपल्या हाती लागावी.
बरोबर आहे. त्यांना जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराज.
त्यांना वाटलं बाबा आपला एवढा मोठा धंदा आहे तर काही ना काही आपली तर थोडीफार स्वराज्यासाठी मदत व्हावी. आणि जे मावळे चालले शिवनेरीवर त्यांना त्या आणि भाऊंनी मग अशी शुभेच्छा पण दिल्या आपल्या वारीसाठी. चला भाऊचे पुन्हा पुन्हा धन्यवाद. चला भाऊ निघतो आता.
हा या.
चला आपण आता समोरच्या रस्त्याने जाऊया. हे पाहू शकता आता समोर मित्रांनो खूप घाट आहे मोठा. त्यांच्याकडून कळालं, ते स्थानिक आहे तिथले, त्यांच्याकडून कळालं मला की आता समोर घाट आहे थोडा तीन चार किलोमीटर. तर चला बघूया, लोटत लोटत नेऊ सायकल, पण आपण हार मारणार नाही. किती गड येऊ द्या, किती चढ येऊ द्या, कारण शिवाजी महाराजांचा इतिहास हा झटणारा आहे, घाबरणारा नाही. चला तर हा प्रवास चालू आहे. तर मित्रांनो आपण अहिल्यानगरमध्ये पोहोचलो आहे. हे पाहू शकता हे तीन उड्डाण पूल आहे एकावर एक. चला
तर मित्रांनो, आपण आज अहिल्यानगरमध्ये पोहोचलो आणि मी ते मुक्कामाचं बघत होतो, तर मला काही ग्रामस्थ भेटले आणि त्यांना मी विचारलं की ते राहण्यास सोय होईल का, तर ठीक आहे म्हणले. हे जे काका आहेत, हे सॉरी हे जे सर आहेत, या सरांनी माझी राहण्याची सोय केली. ते म्हणले काही टेन्शन नाही, इथे तू राहू शकतो.
तर मित्रांनो आपण आज अहिल्यानगरमध्ये पोहोचलो आहे. तर पाहू शकता आपला मुक्काम ह्या हनुमान मंदिरामध्ये राहण्यासाठी सोय झाली होती, परंतु ते आपल्याला एक सर भेटले जे मगाशी सर भेटले होते, शिंदे नाव म्हणून आहे त्यांचं. तर हे पाहू शकता ते म्हणले आपण इथे अहमदनगर जिल्हा हमाल पंचायत अहमदनगर हे ऑफिसमध्येच करा. हे पाहू शकता इथे
अध्यक्ष माननीय डॉक्टर बाबा आढाव आणि अविनाश भाऊ बुले तात्या, हे पाहू शकता. इथे आपलं राहायची सोय झालेली आहे आणि इथे आपल्या झोपायची सोय केलेली आहे. तर आजची आपली जेवणाची सोय अशी झालेली आहे, हे पाहू शकता. या सरांनी आपल्याला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. <clears throat> चला तर आजची जेवणाची व्यवस्था आपली अशी झालेली आहे. चला तर मित्रांनो, आज आपल्याला कपडे धुवायला पण जागा मिळाली. तर पाहू शकता दोन चार दिवस झाले ते कपडे पण धुतले नव्हते. तर चला आज कपडे पण धुवून टाकूया. पाहू शकता रिन साबण आणलं मी आणि इथे आपण आता कपडे धुणार आहोत. चला, खूप दिवसांनी कपडे धुतले. तर मित्रांनो, असा होता आजचा आपला संपूर्ण <clears throat> दिवसाचा प्रवास. आणि आज इथे आपल्याला कपडे धुवायची पण सोय लागली. सकाळी शनिशिंगणापूर शनिदेवाच्या गावामधून आपण निघलो आणि चाळीसच किलोमीटर प्रवास झाला आपला. कारण की तुम्ही पाहू शकता दिवसभर किती दिवसा खूप मोठा घाट लागला होता आणि त्या घाटाचा आपण पूर्ण पाच सहा घाट होता तीन ते चार किलोमीटर आणि त्याच्यावरही आपण दोन किलोमीटर सायकल चालवत आणली. म्हणजे असं आठ नऊ नऊ दहा किलोमीटर आपण सायकल आज चालवतच आलेलो आहे. त्याच्यामुळे जास्त आपलं अंतर कवर झालं नाही. आणि अहिल्यानगरमध्ये सुद्धा चांगली सोय झाली. शहर मोठं असल्यामुळे मी वरती घाटाच्या वरती आल्यावरच मला साडेतीन चार साडेचार झाले होते. तेव्हाच विचार केला होता की आज अहिल्यानगरमध्ये थांबू. आणि तुम्ही पाहू शकता असं ठिकाणी आपला मुक्काम झालेला आहे. आणि कपडे पण धुतले खूप दिवसापासून. छत्रपती संभाजीनगरमध्ये लास्ट टाईम धुतले होते. त्याच्यानंतर आज चला तर आजचा प्रवास असाच आहे. कालचा ब्लॉग छोटा बनला मित्रांनो, कारण काल मी जास्त म्हणजे जास्त अंतर कापलं आणि चार्जिंगही नाही होती. काल चार्जिंगची सोय नव्हती, त्यामुळे कालचा ब्लॉग जास्त बनला नाही. परंतु आता आज संपूर्ण ब्लॉग बनलेला आहे. चला तर धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.